एक ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. करू का एक्सपोज असं ट्वीट अयोध्या पोळ यांनी केलेलं आहे. ठाकरे गटाच्या सोशल मीडिया राज्य समन्वयक अयोध्या पोळ यांनी ट्वीट केलेलं आहे. करू का एक्सपोज अशा आशयाचं ट्वीट त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 4 पेन ड्राईव्हचा फोटोही त्यांनी शेअर केलेला आहे आणि त्यामुळे अयोध्या पोळ यांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तर अयोध्या पोळ यांनी फोटो सुद्धा पोस्ट केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी करू का एक्सपोज अशा आशयाचं ट्वीट केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा नेमका रोख कुणाकडे आहे अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. एक ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. करू का एक्सपोज असं ट्वीट अयोध्या पोळ यांनी केलेलं आहे. ठाकरे गटाच्या सोशल मीडिया राज्य समन्वयक अयोध्या पोळ यांनी ट्वीट केलेलं आहे. करू का एक्सपोज अशा आशयाचं ट्वीट त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 4 पेन ड्राईव्हचा फोटोही त्यांनी शेअर केलेला आहे आणि त्यामुळे अयोध्या पोळ यांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तर अयोध्या पोळ यांनी फोटो सुद्धा पोस्ट केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी करू का एक्सपोज अशा आशयाचं ट्वीट केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा नेमका रोख कुणाकडे आहे अशी चर्चा सध्या रंगलेली आहे.